नमस्कार, आपण आलो आहे मायभूमीच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून पातूर येथील अब्दुल वाजिद यांच्या भेटीसाठी. अ, आणि हे सर ड्रीम इलेव्हन ॲपमध्ये अ, दीड कोटी अ, हे जिंकलेले आहेत.
पहिलं बक्षीस.
पहिलं बक्षीस. या संदर्भात आपल्या प्रेक्षकांना हे काही सांगणार आहे त्यांच्या भविष्याबद्दल. सर, अ, आपण हे दीड कोटी जिंकले आणि याच्या समोर या दीड कोटीमधून आपण काय काय करणार आहे?
सर्वात अगोदर तुम्ही स्वतःचं एक घर घेणार आहे, त्यानंतर शेती घेणार आहे आणि बाकीच्या उरल्यामध्ये बिझनेस आणि जे रिलेटिव्ह आहे त्यांच्यामध्ये हे करणार आहे.
बरं सर, या दीड कोटीचा हा जो प्रवास आहे हा कोणत्या वर्षापासून चालू झाला?
दोन हजार अठरा पासून मे महिन्यापासून सुरू केला होता आणि खूप वेळा चान्स आले आणि तीन चार वेळा चान्स सुटलेले आहे आणि लास्ट एंडमध्ये माझं चम चमकेंगे एक दिन किस्मत आज चमकलेले आहे.
नंबर द्या मला.
न्यूझीलंड आणि अं, आफ्रिकेच्या मॅचमध्ये.
सर, तुमच्या मित्रांना तुम्ही काय सांगणार आहे याच्या, म्हणजे या संदर्भात तुम्ही काय शुभेच्छा देणार आहे?
शुभेच्छा म्हणजे स- नशिबाचा खेळ आहे, बाकी काही नाही सांगू शकत. झिरो पॉईंट झिरो थ्री टक्के चान्स आहे, त्याच्यावर काही नाही एक नंबरसाठी.
तर हे होते पातूर येथील अब्दुल वाजिद सर, यांची आपण मायभूमीच्या चॅनलच्या माध्यमातून भेट घेतलेली आहे. त्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देत आहोत.
Thank you, thank you.